यावर्षी मान्सूनचा पाऊस लवकर चालू झाला असून अनेक लोकांना हा एक प्रकारचा दिलासा देणारा सुखद काळ आहे. गतवर्षीच्या तुलनेनं यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यानं आतापासूनच नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस पडला असून दिवसभर राधानगरी परिसरात देखील पावसानं जोरदार हजेरी लावली. राधानगरी परिसराचं वैशिष्ट्य म्हणजे या भागात अनेक पर्यटन स्थळ आहेत. यापैकी राऊतवाडी धबधबा हा एक प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक आहे. दरवर्षी पावसाळा चालू झाला म्हणजे लोकांना राऊतवाडी धबधबा सुरू होण्याची उत्सुकता लागते, कारण या धबधब्याचं सौंदर्य इतकं मनमोहक आहे की ते पावसाळ्यामध्ये अधिकच खुलून दिसतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक हा धबधबा पाहण्यासाठी येत असतात. यावर्षी हा धबधबा लवकरच चालू झाला असून अनेक पर्यटकांचा ओढा या धबधब्याकडे धाव घेत आहे. मराठी S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.